आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या राज्यामध्ये राजकारण हे तापलेलं आहे. कोकणातलं राजकारण वेगळ्या कारणावरून सध्या चर्चेत आहे, तर मुंबईमध्ये सध्या raj thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या युतीसंदर्भात अनेक दावे प्रतिदावे हे केले जात आहेत. काल शिवसेना या पक्षाचे 2 वर्धापन दिन जे आहेत ते साजरा करण्यात आले आणि वेगवेगळे दावे Uddhav Thackeray यांच्याकडनं करण्यात आले, तर दुसरीकडे त्या दाव्याला, त्यांच्या टीकेला एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न केला. सध्या या सगळ्या विषयांवरती बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
जय महाराष्ट्र.
खरं तर Uddhav Thackeray यांचं काल तुम्ही भाषण ऐकलं असेल, एक वेगवेगळे मुद्दे त्यांनी मांडले. त्यांनी असं म्हटलं की या मला मारा आणि येताना 2 ॲम्ब्युलन्स घेऊन जा, कारण तुम्ही जर आला तर तुम्हाला आम्ही आडवे करू.
एक मी सांगतो, Uddhav Thackeray यांनी हे बोलावं हे हास्यास्पद आहे. नारायण राणेंनी ज्यावेळेला शिवसेना सोडली त्यावेळेला Uddhav Thackeray Ramdas कदमला गाडीच्या पुढच्या सीटवरती बसवल्याशिवाय मातोश्रीतनं बाहेर पडत नव्हते. हे वास्तव आहे. आई तुळजाभवानी शपथ घेऊन त्यांना विचारून घ्या. एक वर्षभर Ramdas Kadam पुढच्या सीटवर असेल तर ते मातोश्रीतनं बाहेर पडायचे. ते Uddhav Thackeray म्हणतायत ॲम्ब्युलन्स घेऊन या म्हणून सोबत. तुमची अवकात आहे का? तुमची कुवत आहे का? तुमची धमक आहे का तुमच्यामध्ये? तुमच्या मनगटात ती ताकद आहे का? उसनं अवसर आणून कशाला बोलताय? तुमच्याकडे शिल्लक आहे का कोण? आता कोण कुठला Ramdas Kadam तुमच्याकडे आहे? आणि म्हणून फक्त बोलाचं भात आणि बोलाची कढी आमच्या कोकणामध्ये म्हणतात, तशातला भाग आहे. फक्त तोंडाची हवा घालवायची. आज Uddhav Thackeray यांच्या सोबत काही नाही, कुठलीही ताकद नाही, कुठलीही ताकद नाही. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. फक्त शिवसैनिकांना दाखवायचं की मी अजून मेलेलं नाही, अजून जिवंत आहे. हे तुम्हाला माहिती आहे काय, पाल मेली ते शेपटी वळवळते, तसं Uddhav Thackeray यांचं कालचं भाषण ते शेपटी वळवळण्याचं होतं. <laughs> Uddhav Thackeray मेलेला आहे, संपलेला आहे, हो काय नाही, जिवंत आहे. तो दिखावा आहे, फक्त आभास आहे, आभास आहे, काही नाही तिकडे
नक्कीच. दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या चर्चा सुरू आहे, raj thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार का?
मोठं. नाही, मी सांगतो मला, मी सांगतो, मी आपलं सांगतो, कारण मी अनेक गोष्टीचा साक्षीदार आहे.
आतापर्यंत
तुमचा पुढचा प्रश्न काय ते मला माहिती आहे. अनेक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. आता Uddhav Thackeray हातामध्ये भिकेचा कटोरा घेऊन raj thackeray भीक मागतायत, बाबा मला भीक दे युती कर माझ्यासोबत, मला भीक दे युती कर माझ्यासोबत. हे सध्या Uddhav Thackeray चं चाललंय.
ते Uddhav Thackeray प्रेम आहे म्हणून नाही, किंवा Uddhav Thackeray आपला भाऊ आहे म्हणून नाही, किंवा Uddhav Thackeray बाबत आस्था, आपुलकी, प्रेम, ओलावा, जिव्हाळा आहे, भावबंदकी आहे म्हणून नाही. मुंबई महानगरपालिका ही सोन्याचा अंडी देणारी कोंबडी आहे आणि ती इतके वर्षे आपण त्याची फळं खातोय, टक्के खातोय. भविष्यात देखील ही महानगरपालिका आपल्याकडे हवी आणि म्हणून ते राज ठाकरेकडे भीक मागतायत, भीक मागतायत की बाबा ये माझ्यासोबत, ये माझ्यासोबत. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आहे, मराठी माणसाच्या जनतेमध्ये. मला एक सांगावं तुम्ही, जे तुमच्या माध्यमातून मी उद्धवजींना प्रश्न विचारतोय की ज्यावेळेला राज ठाकरेंचा मुलगा उभा होता निवडणुकीला दादरमधून, तर त्याला पाडलात तुम्ही हो. आणि आदित्य ज्यावेळेला उभा होता वरळीमधून त्यावेळेला राज ठाकरेंनी त्याला पाठिंबा दिला होता भावबंदकी म्हणून. मग तेव्हा तुमची भावबंदकी कुठे गेली होती हो? राज ठाकरेचे 6च्या 6 नगरसेवक तुम्ही फोडलेत आणि शिवसेनेसोबत घेतलेत त्यावेळेला. Uddhav Thackeray, तेव्हा तुमची भावबंदकी कुठे गेली होती हो? आता भीक मागताय राज ठाकरेकडे मुंबई महानगरपालिकेसाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी. हे सगळं नाटक नौटंकी चालली उद्धव ठाकरेंची, फक्त नौटंकी चालली. त्याला साथ द्यायचं की नाही द्यायची तर raj thackeray ठरवतील, तो त्यांचा भाग आहे. पण मला असं वाटतं raj thackeray परिपक्व आहेत ते. एक वेळा बाळा नांदगावकर आणि मी दोघांनी प्रयत्न केले होते, तेव्हा उद्धव ठाकरेंचा म्हणणं असं होतं, रामदास भाई एक म्यान में दो तलवार नहीं होती है. तेव्हा राज ठाकरेला सोबत घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
असं म्हटलं.
हे माझ्यासमोर बोललेलं आहे, मी साक्षीदार आहे.
कोणत्या साली?
त्यावेळेला मी शिवसेनेमध्ये होतो.
कारण की 2014 आणि 17 मध्ये प्रयत्न सुरू होते.
त्यावेळेला ज्यावेळेला raj thackeray चालले होते त्यावेळेला आम्ही दोघांनी प्रयत्न केले, बाळा नांदगावकर आणि मी, आम्ही दोघेही. त्यावेळेला ते शब्द आहेत त्यांनी नाही म्हणून सांगावं, एक म्यान में दो तलवार नाही होते रामदास भाई, मी माझं जे आहे ते कोणाला वाटून करून देणार नाही. काय मागत होते raj thackeray? एक पुणे आणि नाशिक दोनच जिल्हे मागत होते, नाही दिले, नाही दिलं. मग आता का भीक मागताय त्यांच्याकडे? आता का? फक्त मुंबई महानगरपालिका हवी म्हणून मराठी माणूस, मराठी माणूस. मी आपल्या माध्यमातून उद्धव ठाकरेंना विचारेन, 25 वर्ष तुमच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिका आहे, तुम्ही मराठी माणसासाठी काय केलं? आज अनेक ठिकाणी बिल्डिंग उभ्या झाल्यात, दादर, लालबाग, गिरगाव हा मराठी माणसाचा बालेकिल्ला. आज कुणाचा बालेकिल्ला आहे? तर बिल्डिंग कुणाच्या उभ्या झाल्या?
आणि नॉनव्हेज खाणाऱ्या माणसाला फ्लॅट मिळणार नाही हे बोर्ड लावायची हिंमत होते? काय केलं तुम्ही? ज्यावेळेला तुमच्याकडे महानगरपालिका आली 25 वर्ष आधी, तेव्हा मराठी माणूस मुंबईमध्ये 50% होता, आज 9% शिल्लक आहे. बाप कोणाचे आहे उद्धवजी? सगळा मराठी माणूस हा कल्याणच्या पुढे बदलापूर आणि नालासोपाऱ्याच्या पुढे तुम्ही घालवलात. हे पाप कुणी केलं? तुमचंच पाप आहेत ना हे. मग आता मराठी माणूस कशासाठी मग निवडणुकीसाठी तुमच्या घशात मुंबई महानगरपालिका घालण्यासाठी? हे लोकांना कळत नाही काय आता? फक्त मुंबई महानगरपालिका आली की बस आता मुंबई गुजरातला जोडणार आहे, मुंबई गुजरातला जोडणार आहेत, सगळा मराठी एक माणूस आला पाहिजे. मग तुम्हाला मराठी माणूस आठवतो? संपवत ना मुंबईत ना मराठी माणूस, संपवलात तुम्ही ना. 50,000, 55,000, 60,000 कोटीचं बजेट असली मुंबई महानगरपालिका, तुम्ही फक्त टक्क्याचं राजकारण केलं ना. याच्यावर काय केलं तुम्ही? काय मराठी माणसासाठी केलं सांगा ना, हिंमत असेल तर. गोळीबागची SR योजना, पार्ल्याची SR योजना, बांद्र्याची योजना, ही 10-10 हजार माणसं गेल्या 9-9, 10-10 वर्ष मुंबईच्या बाहेर आहे. ते पाप कुणाचे उद्धवजी सांगाल का तुम्ही? सांगाल का तुम्ही? मी जबाबदारानं बोलतोय, अभ्यासानं बोलतोय. हे पाप तुमचे आहेत, तुमचे आहेत उद्धवजी.
नक्कीच.
बोला.
दुसरीकडे मागच्या आठवड्यामध्ये जी भेट झालेली होती राज ठाकरे आणि फडणवीसांची, तर त्या भेटीमुळे कुठेतरी चर्चांना उधाण आलं की आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा थांबणार, कारण भाजपला ही युती नकोय, भाजपला ही युती नकोय.
काल ते उद्धव ठाकरेंचं भाषण मी ऐकलं हो. काल उद्धव ठाकरेंचं भाषण मी ऐकलं. सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि राज ठाकरे पहिल्यांदा भेटले असलेला भाग नाही, अनेक वेळा भेटलेत. एकनाथ शिंदेजी, राज ठाकरे पहिल्यांदा भेटले असलेला भाग नाही, अनेक वेळा भेटलेत. आता जो हिंदीचा मुद्दा आहे, पण अशी खुलासा केला devendra fadnavis की मी राज ठाकरेंना समजायचा प्रयत्न केला आहे की हिंदी कशासाठी, तिसरी भाषा कशासाठी, देश पातळीवर कसा निर्णय झाला आहे, हे त्यांनी खुलासा करून सांगितलं ना, कसा टाईम भेटलो म्हणून. पण कसं असतं, जिसको कमला होती है ना उसको दुनिया पिली दिखते है. ती कावीळ उद्धव ठाकरे झाली म्हणून त्याला दुनिया सगळी पिवळी दिसते.
पण भाजप ही युती होऊ देईल असं वाटतं का?
आणि raj thackeray काय इतके दुधकुळे आहेत का? जेवायला बसल्यानंतर निर्णय बदलला असं आहे का? इतके कमकुवत आहेत का वैचारिकदृष्ट्या? नाही ना, स्ट्रॉंग माणूस आहे तो माणूस.
भविष्यात का पुढे जाईल ही चर्चा की इथेच ही चर्चा थांबेल असं वाटतं?
माझं आडनाव जोशी नाही, मी कोण ज्योतिषी नाही, पण मी एवढंच सांगेन, युती झाली तर नुकसान राज ठाकरेंचं होईल, आणि Uddhav Thackeray आपली गेलेली पत पुन्हा कशी येईल यासाठी प्रयत्न करतील. याच्या पुढे काय होणार नाही,
याचा फायदा राज ठाकरेंनाही होऊ शकतो. सध्या त्यांच्याकडे एकही माजी नगरसेवक सुद्धा नाहीये.
नाही होणार. बघा तुम्ही, raj thackeray सास होते ते सगळे यांनी घेतले, यांनीच घेतले ना. मग आता लाज वाटत नाही राज ठाकरेंकडे भीक मागायला? तेव्हा कौटुंबिक आता कुठे गेलो होतं, मग कुठे गेलो होतं? raj thackeray देखील विचार करतील या बाबतीमध्ये.
भाजपलाही युती नकोय अशी चर्चा आहे, असं बोललं जातंय.
हे बघा, चर्चा अनेक होऊ शकते.
कारण जर हे दोघे भाऊ सोबत आले तर महापालिका त्यांच्यासाठी अवघड होऊ शकते.
मला असं काय वाटत नाही, मला असं काय वाटत नाही, कारण मराठी माणूस तर हुशार आहे. मराठी माणसाला Uddhav Thackeray काय, उद्धव ठाकरेचा खरा रूप काय, उद्धव ठाकरेचा खरा चेहरा काय, तो आता कळलेला आहे. बाळासाहेबांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन मुख्यमंत्री Uddhav Thackeray कसे बनले, तर हयात बाळासाहेबांनी काँग्रेसचा संघर्ष केला, त्या काँग्रेसच्या तळवे चाटण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि बाळासाहेबांच्या विचाराची पायमल्ली कशी केली हे मराठी माणसाला कळतंय ना सगळं. आता हे आता नवीन नाही झालं ना. आणि कालच्या विधानसभेत दाखवलं की महाराष्ट्राने ते दाखवलं की, आणि आता पण सगळे आता येत ना. मला सांगा, परवाशी माझी नगरसेवकांची बैठक घेतली उद्धव ठाकरेंनी, मग आता बाबांनो राज ठाकरेंसोबत जायचं की नाही? माझी नगरसेवकांना विचारून तुम्ही आता निर्णय घेताय. त्यावेळेला शिवसेनेच्या नेत्यांना विचारण्याची तुम्हाला गरज भासत नव्हती, आता माझी नगरसेवकांना विचारत आहे. आणि गंमत अशी, त्यातलेच माझे काय नगरसेवक गेले पुन्हा शिंदेकडे. तुमची काय किंमत काय, तुमची इज्जत काय? काय नाही ना, काय नाही ना. तुम्ही बघाल, बघा, शेवटी आपण जे शेतामध्ये पेरतो ना तेच उगवतं. जे पाप उद्धव ठाकरेंनी केलं त्याला भोगायला लागेल.
नक्कीच सध्या महायुती राज्यभरामध्ये,
अहो मला सांगा, बाप मुख्यमंत्री आणि बेटा कॅबिनेट मंत्री आणि नेते आउट, असं कुठं झालंय का जगामध्ये?
यावरून भरत गोगावले यांनी गंभीर आरोप केलेलं होतं. टू the पॉईंटमध्ये बोलत असताना त्यांनी असं म्हटलं की रश्मी ठाकरे हे या खूप आग्रही होत्या आदित्य ठाकरे यांच्यासाठी, किंवा मग प्रत्येक निर्णय घेत असताना रश्मी ठाकरे या निर्णय घेत होत्या असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, रश्मी ठाकरे एक मुलगा म्हणून, त्यांचा मुलगा म्हणून त्या प्रयत्न करतील तो ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा पक्ष झाला होता तुम्हाला अक्कल नाही.
पण हस्तक्षेप करत होत्या का त्या? कारण तुम्ही जुने शिवसैनिक आहात, तुम्हाला ते
कोणी किती हस्तक्षेप केलं तर जो पक्ष माणूस चालवतोय त्याला त्याच्यामध्ये धमक पाहिजे, कुवत पाहिजे. आपल्या पत्नीचं ऐकून कोण पक्ष चालवतो का? नाही ना. तिनं जर रश्मी ठाकरेंनी मुलगा म्हणून आग्रह केला असेल तर ज्याच्या ह्याला अक्कल पाहिजे ना. काही बैलोबा झाले बायकोचे, असंही होता कामा नये ना. दिवाकर रावते बाहेर गेले, Ramdas Kadam बाहेर गेले, हा हे मुख्यमंत्री महाशय, आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री, असं कुठं जगाच्या पाठीवरती पक्ष चालतो का कुठे? असा नाही चालत ना, नाही चालत कुठे असं.
नक्कीच भाई, राज्यभरामध्ये महायुतीचं चित्र वेगळं आहे, मात्र रायगडमध्ये वेगळं पाहायला मिळते. त्या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी ajit pawar गटामधला जो वाद आहे तो कुठेतरी कमी होताना पाहायला मिळत नाहीये.
थोडंसं आहे ते, थोडंसं आहे ते. आणि आज आमची युती आहे.
तिथे ऑफिशियली युती किंवा युती तुटल्याचं चित्र पाहायला मिळतं.
ही गोष्ट खरी आहे, तुम्ही म्हणता त्यामध्ये तथ्य आहे, नाही अशातला भाग नाही. पण त्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा तटकरे साहेब यांनी एकत्र बसून थोडंसं कुठं दुरावा झालेला आहे, तो सगळ्यांना एकत्र बसून आवश्यक आहे, गरजेचं आहे असं मला वाटतं, असं मला वाटतं. प्रश्न पालकमंत्रीपदाचा आहे आणि तो मग मुख्यमंत्री एकत्र बसून तुम्ही जेवढा भिजत गोंगडं ठेवाल तेवढं आणखी विचारिक हे फाटत जाईल एकमेकाच्या बाबतीमध्ये, तर ते होता कामा नये असं माझं प्रामाणिक मत आहे. सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि एकत्र येऊन निर्णय घेतला पाहिजे.
कधी तटकरे म्हणतात की तुम्ही आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, कधी भरत गोगावले म्हणतात की आम्हाला म्हणजे शिवसेनेच्या आमदारांना पाडणं, आणि तुम्ही मध्ये मध्यंतरी दावा केलेला होता.
चूक आहे, चूक आहे, चूक आहे, चूक आहे. तटकरे साहेबांचं असं म्हणणं असेल तर फक्त स्वतःच्या मुलीच्या मतदारसंघातल्या मतावरती तटकरे निवडून नाही आले, त्यांनी असे स्टेटमेंट देणं चुकीचं आहे. आणि मी तटकरेंना बोललो होतो, तटकरेजी फक्त दापोली मतदारसंघातली 2 माणसांनी काम केलं आहे, बाकी तुमच्या सगळ्या पक्षांनी माझ्या मुलाच्या विरोधात काम केलं आहे. एक गोष्ट चांगली मला आवडली, मला एक 8 दिवसाच्या तटकरे साहेबांनी फोन केला होता आणि माझे आभार मानले, भाई आज 1 वर्ष झाला मी खासदार होऊन, मला तुम्ही मदत केली, तुमच्या आभार मानायला फोन केला, मला बरं वाटलं थोडंसं. तसं त्यावेळेला तटकरे साहेबांना सगळ्यांनी मदत केली. माझ्या पाठीला जखम होती, असं असताना देखील जखम पाठीवर घेऊन मी 3 तालुक्यामध्ये जात फिरलो.
राष्ट्रवादीची मदत नाही झाली का विधानसभेत?
नाही, नाही, निश्चितपणे नाही, निश्चितपणे नाही. 2 लोकं फक्त सोडली, माझे नाव त्यांचे आहेत, बाकी सगळ्यांनी माझ्या विरोधात काम केलं तिथे. मी असं म्हणणार नाही की हा आदेश तटकरेंनी दिला असेल, असं मी म्हणणार नाही, पण हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. तर तटकरेजीने असं बोलणं चुकीचं आहे असं मला वाटतं.
सर, पण चित्र वेगळं दिसतंय. भरत गोगावले हे मंत्री आहेत, वरिष्ठ नेते आहेत. आता राष्ट्रवादीकडून त्यांच्या संदर्भातले व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावरती प्रसिद्ध केले जात आहेत आणि अघोरी पूजा केली जाते, मांत्रिकांना बोलवलं जातंय आणि जाहीरपणे वक्तव्य केलं जातंय शिवसेनेच्या विरोधात.
एक मला महाराष्ट्राला सांगावं, अघोरी पूजा कशाला म्हणतात? अघोरी पूजा कशाला म्हणतात? तुमचा मुद्दा मी खोडतो पुन्हा. अघोरी विद्या कशाला म्हणतात?
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे.
त्यांनी काही म्हणू देत, अघोरी विद्या कशाला म्हणतात हे आपल्याला माहिती आहे ना. अघोरी विद्या तांत्रिक मांत्रिक, ती मडकी आणि तो माणसाचा काय त्याला म्हणतात, खोपडी, <laughs> ते तुमचं ते हाडं आणि मडकी बिडकी असं काय ते असतात ते सगळं जे आपण तुम्हीच आम्हाला दाखवता मीडियामध्ये, <laughs> त्याला अघोरी विद्या म्हणतो ना आपण.
बदनामी करण्याचा प्रयत्न आहे का?
हा फक्त गोगावलेंना बदनाम. आणि आपण मला सांगा, हिंदू धर्मामध्ये आपण हवन करत नाही का?
आपण हवन करतो ना आपण आपल्या घरी, आपल्या घराची शांती होण्यासाठी आपल्या धर्मामध्येच ते लिहिलेलं आहे. नवचंडी यज्ञ करतो ना आपण, सुदर्शन यज्ञ. आता मला सांगा, बाळासाहेब असेपर्यंत बाळासाहेबांच्या प्रत्येक वाढदिवसाला मातोश्रीच्या बाजूलाच मंडप टाकून आमचा तो थापा आहे, तो सुदर्शन यज्ञ करायचा ना प्रत्येक वर्षी. तुम्ही होतात ना सगळे मीडियावाले, प्रत्येक वर्षी जवळजवळ 15 ते 20 वर्ष तिथे मातोश्रीच्या बंगल्याच्या बाजूला तिथं यज्ञ व्हायचा. म्हणजे तो अग्निविद्या झाली का? असं होतं का ते? नाही ना.
जाणून बुजून केलं जाते का बदनाम?
फक्त कशाला म्हणतात अघोरी विद्या? ज्या वेळेला वर्षा बंगला सोडून Uddhav Thackeray गेले आणि एकनाथ शिंदे आले, तेव्हा एकनाथ शिंदे काय म्हटले? मला वर्षा बंगल्यावरती टोपलीभर लिंबू मिळाले, टोपलीभर लिंबू. त्याला अघोरी विद्या म्हणतात. म्हणून अघोरी विद्या कशी असते ते शिकायचं असेल, मास्टर माइंड मातोश्री त्यांच्याकडून शिकायची, याला अघोरी विद्या म्हणतात. आणि उलटा चोर चोर कोतवाल को डाटे, फक्त गोगावल्यांना बदनाम करण्यासाठी, त्यांना पालकमंत्री मिळू नये यासाठी केलेलं हे कटकारस्थान आहे असं माझं ठाम मत आहे.
वरिष्ठ नेत्यांचा हात असेल का स्थानिक नेत्यांचा याच्यामध्ये पूर्णपणे?
मला माहिती नाही, मला माहिती नाही, मला माहिती नाही. पण याच्यामध्ये एकच उद्देश आहे, गोगावल्यांना बदनाम करतो. आमचा गोगावले कसं तुम्हाला माहिती आहे ना, कुणाचं लग्न सोडत नाही, कोणाचं बारसं सोडत नाही, कोणाची पाचवी पण सोडत नाही, सत्यनारायणची पूजा सोडत नाही. असतो ना तो माणूस गावागावामध्ये वाडीवाडीमध्ये मी बघितलं त्याला, तो उघडा आहे, टॉवेल घातलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आमदार देखील टॉवेल घालून लोकांना भेटतो आंघोळ करून आल्यानंतर. त्यातला आमचा गोगावले आहे, त्यातला गोगावले आहे. आणि म्हणून जनमानसांमध्ये प्रतिमा त्यांची चांगली आहे. तो माणसांना 2-2 तास बाहेर बसवून ठेवत नाही म्हटलं. हे काय तुम्ही दाखवत आहे? हे तर तांत्रिक पण आहे तो. ते फक्त बदनामी करणं गोगावल्यांची, भविष्यामध्ये त्यांना पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून एवढं केलेलं कटकारस्थान आहे.
तुम्ही नेहमी खरं तर कोकणामधल्या नेत्यांच्या मागे तुम्ही उभे राहतात, तुम्ही कारण वरिष्ठ आहात. आता ज्या प्रकारे त्यांच्या संदर्भात सोशल मीडियावरती किंवा माध्यमांवरती राष्ट्रवादीकडनं जे काही केलं जातं त्याला तुम्ही उत्तर देणार आहात का?
त्याला अशा या कटकारस्थानाला आम्ही भीक घालत नाही आणि गोगावल्यांचं कोणी वाईट करणार नाही, कोणी वाकडं करू शकणार नाही. आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत खंबीरपणे, बिलकुल. दिसतं ना आमचं सगळं हे. त्यावेळी खोपडी बिपडी मडके बिडके असं ते हड्डी बिड्डी हे ते असं काय नव्हतं ना, काय नाही ना.
असं काही केलं तरी पालकमंत्री तुम्ही काय सोडणार नाही.
आणि तुम्हाला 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 म्हणा मातोश्रीला विचारा, दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे जेलमध्ये जाऊ नये म्हणून हैदराबादचा कोण तांत्रिक आणून मातोश्री बसवला होता, त्यांना विचारा. नुसतं मातोश्रीत नाही तर खोपोलीला जो फार्म हाऊस आहे तिथे 5 दिवसाला ठेवला होता, असा गोल टोपीवाला आहे, गोल टोपीवाला.
8 दिवस, 3 दिवस मातोश्रीत आणि 5 दिवस खोपोलीच्या त्यांचं ते फार्म हाऊस आहे ते ठेवला होता. त्याला तांत्रिक विद्या म्हणतात. विचारून घ्या त्यांना.
तुम्ही
आणि ते एका खासदाराने आणलं होतं त्यांना, शिवसेनेच्या खासदारांनी आणलं होतं. मी नाव देईन त्या खासदाराचं आणि त्या तांत्रिकाचं मी फोटो पण देईन, तुम्हाला जबाबदारीने सांगतोय. त्याला तांत्रिक विद्या म्हणतात. तांत्रिक विद्याचं मास्टर माइंड, मास्टर कोण असतील तर मातोश्री.
म्हणजे असे कितीही व्हिडिओ आले आणि काहीही केलं, किती बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी शिवसेना काय पालकमंत्री पदावरून दावा सोडणार नाही?
नाही बघा, सतत सगळे आमदार आमचे आहेत ना, 3 आमदार आमचे आहेत त्या जिल्ह्यामध्ये, एक भाजपचा आहे आणि एकच राष्ट्रवादीचा आहे. आणि आमचा तो गटनेता आहे, ज्येष्ठ माणूस आहे, तो गटनेता आहे पक्षाचा विधिमंडळामधला आणि ज्येष्ठ माणूस आहे तो, सिनियर माणूस आहे, असं आहे ना. 3 आमदार आमचे त्या जिल्ह्यामध्ये आहेत. मग आता प्रायोरिटी कोणाला मिळायला पाहिजे मला सांगा तुम्ही. तुम्ही ते देतच नाहीच, उलटं त्याला बदनाम करताय अशा पद्धतीनं. म्हणून का आम्ही मागे हटू? अजिबात नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. स्वच्छ माणूस आहे तो, भोळा माणूस आहे, भाबडा माणूस आहे, गावंढळ माणूस आहे टाईप थोडासा म्हणेन, आणि रात्रंदिवस लोकांची सेवा करणार आहे माणूस तो, बिलकुल.
नक्कीच. सध्या सरकारमध्ये तुम्ही नाही आहेत, पण तुम्हाला भरपूर अनुभव आहे सरकारमध्ये काम करण्याचा. त्यामुळे आता जी चर्चा सुरू आहे की अर्थमंत्री ajit pawar हे मंत्र्यांना किंवा आमदारांना शिवसेनेच्या कुठेतरी निधी देण्यामध्ये भेदभाव करत आहे. जे नेते आहेत शिवसेनेचे ते एकनाथ शिंदे यांच्यासमोर नाराजी सुद्धा व्यक्त करतात वारंवार. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं होतं, तुम्ही सगळे बाहेर पडले होते, तेव्हा तुम्ही असं म्हटलं होतं, तुमच्या नेत्यांनी असं म्हटलेलं होतं की तेव्हा ajit pawar हे निधी देत नाही.
काय बघा तुम्हाला सांगतो, मी इतके वर्ष हे बघा,
आता महायुतीमध्ये असताना सुद्धा ajit pawar निधी देत नाही.
मी देखील 32 वर्षे विधिमंडळामध्ये काढलीत. एकटे ajit pawar आता कुठला निर्णय घेऊ शकत नाही. त्यावेळेला घेत होते कधी, जेव्हा Uddhav Thackeray बसले होते ना मातोश्रीत, तेवढा अजितदादा मोकळे होते निर्णय घ्यायला, तेवढेच निर्णय घेत होते. आता नाही तसं. आता devendra fadnavis जे आहेत, हुशार माणूस आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि आता निर्णय असा आहे की मुख्यमंत्र्यांची सही झाल्याशिवाय कुठलाही बजेट प्रोव्हिजन होता कामा नये असा निर्णय झालेला आहे. आणि एकदा पुरवणी मागणीमध्ये ते आलं की ते पैसे द्यायलाच लागतात. फक्त अडचण असं आलेली आहे, काही ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी पैसे थोडेसे आपल्याला अधिक व्यवस्था केली पाहिजे. काही ठिकाणचे पैसे वळवले गेले आहेत. साहजिकच आहे, काय म्हणताना वाटणार की बा माझे पैसे 5,000 कमी झाले, 10,000 कोटी कमी झाले.
नक्कीच
त्याच्यामध्ये असं वाटत असेल की दादांनी पैसे कमी दिले. एकटं लाडकी बहीण योजना एकट्या दादांची आहे का? नाही ना, शासनाची आहे.
नक्कीच. हिंदी भाषेवरून सध्या राजकारण तापलेलं आहे की हिंदी भाषेची सक्ती नकोय अशी ठाकरे गटाची सुद्धा भूमिका आहे, राज ठाकरेंची सुद्धा भूमिका आहे. शिवसेनेची काय भूमिका असा सवाल उपस्थित केला जातोय.
नाही, या
शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत.
बाबतीमध्ये मी आज काय बोलू शकणार नाही.
आमचे शिवसेनेचे नेते आहेत, मुख्य नेते एकनाथजी शिंदे, त्यांच्याकडे चर्चा करून घेईन आणि मगच मी स्टेटमेंट देईन या बाबतीमध्ये. आता बोलणं चुकीचं होईल थोडंसं.
पण जर हिंदी भाषा जर लागू झाली अशा प्रकारे पहिलीपासून तर मराठीवरती अन्याय होऊ शकतो का? तुम्हाला असं वाटतं का?
हे बघा, आपण इंग्रजी स्वीकारलीच नावाला सांगावं, इंग्रज गेले पण आज देखील आपण इंग्लिश बोलतोच ना. एक मुद्दा देवेंद्रजींनी मांडला आहे, लक्षात घ्या की हा निर्णय दिल्लीवरून देश पातळीसाठी झालेला आहे. एवढा एक शब्द बोलले, त्यांची कुठं अडचण आहे ती पण आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून मी म्हटलेलं आपल्याला, मी एकनाथजी शिंदेसोबत बसेन बोलेन, मी देवेंद्रजींसोबत बसेन बोलेन आणि मग मी स्टेटमेंट देईन, तो पण बोलू शकणार.
घेतलेला निर्णय योग्यच आहे म्हणजे आता तर.
मी योग्य अयोग्य आज काही बोलू शकणार नाही. तुम्ही उलटा सुलटा किती ते प्रश्न विचारलेत तर आज मी काय बोलू शकणार नाही त्याच्यावरती.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आभार.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिलसह सीमा आढे, Zee 24 तास, मुंबई.